आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नीट परीक्षेतली पेपरफुटी हे केंद्र सरकारचं अपयश आहे. या गंभीर समस्येच्या निराकरणासाठी सर्व राजकीय पक्षांनी आणि सरकारांनी मतभेद बाजूला सारत एकत्र येऊन मार्ग काढण्याची गरज असल्याचं मत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी व्यक्त केलं. समाजमाध्यमावरच्या पोस्टद्वारे त्यांनी नीट पेपरफुटी प्रश्नी सरकारवर टीका केली. कोलकातामधल्या आरजी कर वैद्यकीय महाविद्यालयात झालेल्या बलात्कार आणि हत्येच्या गुन्ह्याची दखल घेत सर्वोच्च न्यायालयानं चालवलेल्या खटल्याची पुढील सुनावणी पुढच्या आठवड्यात होणार आहे. या गुन्ह्यांसंदर्भात निदर्शनं करणारे शिकाऊ डॉक्टर आपल्या कर्तव्यावर रुजू झाल्यास त्यांच्यावर कोणतीही कारवाई न करण्याचे आदेश आधीच्या सुनावणीत न्यायालयानं दिले होते. नागपूर विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिद्री यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय हातमाग कापड स्पर्धा 2024-25चं आयोजन 20 मार्च रोजी करण्यात आलं आहे. संध्याकाळी 5 वाजता प्रादेशिक उपायुक्त, वस्त्रोद्योग कार्यालय, प्रशासकीय इमारत क्रमांक 2, सिव्हिल लाईन्स, नागपूर या कार्यालयात हे आयोजन होईल. जास्तीत जास्त विणकरांनी या स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन प्रादेशिक उपायुक्त सीमा पांडे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे केलं आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत यवतमाळ जिल्ह्यातील भाविकांची पहिली ट्रिप धामणगाव रेल्वे स्थानकावरून विशेष ट्रेननं अयोध्येकडे रवाना झाली. अयोध्येसाठी 742 भाविकांनी नोंद केली होती. त्यापैकी 570 भाविक आज रवाना झाले. ब्रिस्बेन येथे सुरू असलेल्या ऑस्ट्रेलियन खुल्या स्क्वॅश स्पर्धेत भारताचा वेलावन सेंथिल कुमार उपांत्यपूर्व फेरीत पोहोचला आहे. त्यानं आपल्या ऑस्ट्रेलियन प्रतिस्पर्ध्याला 11-6, 11-12, 11-4 असं पराभूत केलं. उपांत्यपूर्व फेरीत सेंथिल कुमारचा सामना स्कॉटलँडच्या ग्रेग लोबन बरोबर होणार आहे. विदर्भाच्या जिल्ह्यांमध्ये आजही उन्हाची दाहकता कायम असून अकोल्यात सर्वाधिक 41.3 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. अकोलापाठोपाठ नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यांमध्ये तापमान 40 अंश सेल्सिअस आणि त्यापलीकडे असून उर्वरित जिल्ह्यांमध्ये देखील तापमान 38 आणि 39 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.